पनवेल, नवी मुंबई, रायगडमधील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील तक्का परिसरात 28 जून रोजी फुटपाथवरील बास्केटमध्ये नवजात अर्भक आढळून आले. यासोबत इंग्रजीत चिठ्ठी सापडली आहे. या बाळाला सांभाळण्यास आम्ही असमर्थ असल्याचे या चिठ्ठीतून पालकांनी म्हटले आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. शनिवारी 28 जून रोजी पहाटे तक्का परिसरातील नागरिकांना बास्केटमधून लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आला. यावेळी त्यांना बास्केटमध्ये नवजात बाळ दिसून आले. पनवेल शहर पोलिसांना या प्रकाराची माहिती दिल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी या बाळाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या बाळासोबत इंग्रजीमध्ये लिहिलेली चिठ्ठी सापडली असून या चिठ्ठीत आम्ही मनापासून माफी मागत असून आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. या बाळासाठी मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या काहीही करू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणात कोणाला गुंतवू नका आणि आम्हाला जे काही सहन करावे लागत आहे ते या बाळाच्या नशिबी येऊ नये अशी आमची इच्छा आहे. तिची काळजी घ्या. एक दिवस आम्ही तिला परत घेऊ, कारण आम्ही तिच्या जवळच आहोत, असे या चिठ्ठीत लिहिलेले आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज पनवेलमधल्या तक्का परिसरामध्ये जो रेल्वे स्टेशनला रस्ता जातो त्या ठिकाणी एक नवजात बालिकेचा अर्भक कुणीतरी सोडून दिलेला आहे. अतिशय उच्चभ्रू वस्तीतली असणाऱ्या या विभागातल्या कुठल्या तरी लोकांनी काहीतरी केलं असावं, कारण ज्या पद्धतीने ते अर्भक इथं ठेवलेलं होतं ते सकाळी जेव्हा नागरिकांनी पाहिलं तर सुस्थितीत ठेवलं होतं. त्या हिनी अशी ही एक स्वतः इंग्रजीमध्ये चिठी लिहिलेली आहे अर्थातच, आणि त्याच्यामध्ये ही चिठी त्या अर्भकाच्या पेटीमध्ये जवळ ठेवली होती आणि सेरेलॅकपासून तिला सगळ्या गोष्टी म्हणजे दूध भरवण्यासाठी देखील दुधाची बाटली असं सगळं त्या महिलेने त्यामध्ये लिहिलं आहे. आणि याच्यामध्ये तिने म्हटलं होतं, "Dear sir, madam, we are really sorry that we had to do this. We have no other option. We can't manage anything because of the baby is mentally and financially," असं बरंच म्हटलं आहे. त्यात अर्भक जे या ठिकाणी आणलं होतं. बाई, तुम्ही या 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 बाई आहेत. आप जरा बताओ कैसे आप लेके गए थे उनको?
बच्चे को भूख लगा था, दवाई खाना लेके गया, उसको गर्म दूध करके पिलाया है। कैसी उसकी माँ बाप है, क्या पता नहीं चल रहा मेरे को। मैं भी एक माँ हूँ बच्चे दादा बस।
तुम्हाला किती वाजता मिळालं अर्भक?
मला अर्धा तास झाला.
आणि
डायरेक्ट लहान बाळ रडत होता म्हणून आम्ही डायरेक्ट घरी घेऊन आलो.
यांना हे अर्भक इथे मिळाला सकाळी 6 वाजता, 6:30 वाजता. एक अतिशय चांगल्या घराण्यातलं कुठलं तरी असावं, म्हणजे उच्चभ्रू लोक आहेत, कारण त्यांनी इंग्रजीमध्ये याची चिठी याच्यामध्ये लिहून ठेवले की मला हे परवडणार नाही हिला सांभाळणं, म्हणून मी तिला इथे सोडते आणि पुढच्या भविष्यात तिला कधी कुठेतरी मी घेऊन जाईन, परत एकदा परत नेईन, तिला कुणीतरी नीट सांभाळा. त्याकरता सेरेलॅक आणि बरोबर दुधाची बाटली या सगळ्या गोष्टी ठेवल्या. तर यांचं मोठं अभिनंदन आहे. या लोकांचा खरा आपण सत्कार करायला पाहिजे. या बाई या रेणुबाई, या रेणुबाई आणि ह्यांनी हे मोठं काम केलं आहे की पोलिसांची वाट न बघता यांनी स्वतः या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांना आणलं आणि त्या बाळाला आता दूध पाजलेलं आहे. तर ही खूप खूप महत्त्वाची समाजातली गोष्ट आहे की पोलिसांना न घाबरता असं कृत्य करणं ही सर्वात अत्यंत आवश्यक गोष्ट होती. या दोघांनी केले. त्यांचं समाजाच्या वतीने आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.